शिखर शिंगणापूर येथील महादेवाच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा, हजारो भाविकांनी घेतले दर्शन. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर महादेव दर्शनासाठी पहाटेपासून भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. एकाहत्तर वर्षानंतर श्रावण महिन्याची सुरुवात ही श्रावण सोमवार अशी झाली आणि दुर्मिळ व योग व श्रावण सोमवारची सुरुवात अठरा वर्षाच्या नंतर सोमवार श्रावण महिन्याच्या सोमवारीच सुरुवात झाली. यामुळे हा योग विशेष असल्याने शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेव मोठा महादेव म्हणून महाराष्ट्र, आंध्र, तेलंगणासह परराज्यातून लाखो भाविक वर्षभरात शंभू महादेवाच्या दर्शनासाठी येऊन अभिषेक, पूजा, आरती करून आपले जीवन कृतार्थ करतात. आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी पहाटेपासूनच शंभू महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. हर हर महादेव, एक बार शंभूच्या नावानं हर बोला, ओम नमः शिवाय असा जयघोष ऐकायला मिळत होता. अतिशय मनोभावे भाविकांनी दर्शन घेत होते, तर अभिषेकासाठी वेगळी रांग व दर्शनासाठी वेगळी रांग अशा रांगा लावण्यात आल्या होत्या. तसं बघितलं तर शंभू महादेवाच्या दर्शनासाठी वर्षभर भाविक भा दर्शनासाठी परराज्यातून येत असतात व शंभू महादेवाचं दर्शन घेऊन करत असतात. अतिशय प्राचीन असलेल्या शिखर शिंगणापूरला महादेवाची ख्याती आहे. नवसाला पावणारा शंभू महादेव म्हणूनही या महादेवाकडं पाहिलं जातं. आज श्रावण सोमवारच्या निमित्ताने भाविक दर्शनासाठी मोठ्या श्रद्धेने दर्शन घेत होते. परिसर अगदी भाविकांनी फुलून गेला होता.